सध्या मीडियामध्ये, व्हॉट्सॲप, फेसबुकमध्ये पाहिलं, अनेक ठिकाणी गुरुमाऊलीला शुभेच्छा सुद्धा तुम्ही द्यायच्या प्रयत्नात आहात. मी अनेक लोकांना म्हणलो, गुरूंना शुभेच्छा तुम्ही काय देणार? अनेक लोक म्हणतात गुरुमाऊलींना शुभेच्छा. तो गुरुमाऊलीला शुभेच्छा देण्यापेक्षा गुरुमाऊलीकडून आशीर्वाद घ्यायचा दिवस असतो, म्हणून शुभेच्छा द्यायचा नाही, आशीर्वाद घ्यायचा असतो. म्हणून आजचा हा दिवस आशीर्वाद घेत असताना कुठल्या गुरुकडून घ्यायचा? कारण जीवनामध्ये अनंत गुरु आहेत. पावला पावलाला गुरु तुम्हाला मिळतात. चांगलेही गुरु असतात, वाईटही गुरु असतात. चांगला मार्ग दाखवणारे गुरु म्हणतो. कारण पुराणामध्ये येतो, शुक्राचार्य तेही गुरुच होते. कुणाचा गुरु होते ते? दैत्यांचं होते, राक्षसांचं होते. शुक्राचार्य राक्षसांचा गुरु होते, पण ते गुरुच होते. परंतु